नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्हाला टू व्हीलर किंवा फोर व्हीलर गाडीचं नवीन RC book तुम्हाला डाउनलोड करायचं असेल ऑनलाईन, तर त्यासाठी बघा तुम्हाला parivahan.gov.in ही वेबसाईट ओपन करायची आहे. तर असा पॉपअप येऊन तुम्हाला तो पॉपअप कट करायचा आहे आणि खाली यायचं बघा व्हेकल रिलेटेड सर्व्हिसेस या ऑप्शनवर तुम्हाला जायचं आहे. बघा पुन्हा पॉपअप इथं कट करा आणि खाली बघा रीड मोर बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे अशा प्रकारे. याची लिंक व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी देईल. तर त्यानंतर बघा तुमचा स्टेट आहे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आपला महाराष्ट्र आहे, तर आपण सिलेक्ट स्टेटवर जाऊन महाराष्ट्र आपला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर ते केल्यानंतर बघा तुम्हाला पुढचा ऑप्शन दिसतो. तुम्हाला पुन्हा हे पॉप क्लोज करायचं आहे. तुम्हाला फक्त सिलेक्ट RTO, तर तुमचं जे पण गाडीचा नंबर असेल त्यानुसार RTO select करा. MH 16 Ahilyanagar आहे किंवा तुम्ही पुण्यासाठी MH 12 वगैरे सिलेक्ट करा. त्याच्या बॉक्सवर क्लिक करा आणि प्रोसीड बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. प्रोसीड बटनावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला खाली यायचं किंवा वरच्या साईडला तो प्रोसीडचा ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही प्रोसीड बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर बघा ऑनलाईन सर्व्हिसेसचे भरपूर ऑप्शन तुम्हाला दिसतात. त्यामध्ये तुम्हाला खालच्या साईडला यायचं आहे. त्यानंतर नारंगी कलरचा ऑप्शन बघा RC particular हा ऑप्शन आहे बघा RC particular, तर त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. RC particular नारंगी कलरचा ऑप्शन लक्षात घ्या, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर तुमच्या गाडीचा नंबर विचारेन, तुमच्या गाडीचा नंबर तुम्हाला लक्षात पाहिजे. आणि त्यानंतर खाली चेसिसचं ऑप्शन आहे, तर चेसिसचे तुम्हाला शेवटचे 5 अंक टाकायचे. तर तुमची फोर व्हीलर असेल तर ते बोनटचे खाली चेसिस नंबर असतो आणि टू व्हीलर असेल तर अशा प्रकारे हँडलबारच्या आतमध्ये हा नंबर असतो, तर ते तुम्ही टाकून घ्यायचं आहे शेवटचे 5 अंक चेसिस नंबरचे. तर अशा प्रकारे तुम्ही सगळे डिटेल टाकून घ्या. व्हेकल नंबर तुमचा कशाने स्टार्ट होईल लक्षात घ्या आणि चेसिस नंबर तुम्हाला 5 अंकी हा टाकून घ्यायचा आहे. तर त्यानंतर बघा तुम्हाला व्हेरीफाय डिटेलचा ऑप्शन बघा खालच्या साईडला, तर त्यावर त्यानंतर तुम्हाला सगळे तुम्ही चेसिस नंबर टाकून क्लिक करायचं आहे. तर ते टाकल्यानंतर बघा तुम्हाला थोडा वेट करा आणि तुम्हाला ऑथेंटिकेशनचा ऑप्शन येईल. तर तुम्ही मोबाईलने करू शकता, आधारने करू शकता. तुमचे जे गाडी किंवा तुमचं जे RC book आहे त्याला तुमचा मोबाईल नंबर लिंक पाहिजे. तर मी युजिंग मोबाईल OTP करतो आहे. तर तुमचा बघा मोबाईल नंबर शेवटचे 4 अंक आले, त्यानुसार तुम्हाला कोणकोणता मोबाईल नंबर लिंक आहे. त्यानंतर जनरेट OTP click करा, तुमचा मोबाईल नंबर OTP हा गेलेला आहे आता. तर त्यानंतर आता तो OTP आला तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे इथं. तर एंटर OTP तुम्हाला एक काही वेळात OTP बघा अशा प्रकारे OTP आलेला आहे. तर हा OTP तुम्हाला तो इथं टाकून घ्यायचा आहे. तो OTP टाकल्यानंतर बघा तुम्हाला खालच्या साईडला सबमिटचं ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा आता गाडीचं सगळ्या डिटेल आले ते अशा प्रकारे. त्यानंतर सगळ्या डिटेल तुमच्या दिसतील इथं, तुमच्या गाडीचं वगैरे नाव वगैरे तुमचे सगळ्या डिटेल इथं आलेलं आहे. त्यानंतर खालच्या साईडला या, खाली बघा तुम्हाला ऑप्शन दिसतो इथं पेमेंटचं, म्हणजे 50 रुपये पेमेंट तुम्हाला करायचं आहे. तर खाली बघा ऑप्शन आहे, तर तिथं पेमेंट बटन तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्यावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला पुढं ऑप्शन आहे पेमेंटचं, तर कन्फर्म पेमेंट बटन तुम्ही क्लिक करा आणि खाली जर तुमचं पेमेंट गेटवे सिलेक्ट करा. पहिलं तुम्ही SBI E पे करा, तुम्ही ऑनलाईनसुद्धा करू शकता. तर पहिलं ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खालच्या साईडला या, ह्या बॉक्सवर क्लिक करा आणि कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे बघा तुम्ही डेबिट कार्डने करू शकता किंवा खाली आले तर तुम्हाला ऑनलाईनचं ऑप्शन दिसतंय, UPI IDने किंवा तुम्ही ऑनलाईनने करू शकता UPIने. तर बघा आता तिथं UPI बटनावर तुम्हाला क्लिक करायचं, तुम्ही कार्डने सुद्धा करू शकता. मी UPIने करून दाखवतो. तुमचा UPI ID तुम्हाला तो गुगल पे किंवा फोनपेमध्ये भेटेल, तर तुम्हाला टाकायचं इथे. UPI ID टाकल्यानंतर व्हॅलिड UPI ID तुम्हाला करायचं आहे. तर बघा ते निळ्या कलरचं ऑप्शन, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट झाल्यानंतर बघा तुम्हाला पे नाव बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर पे नाव बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडा वेट करायचं आहे. तुमच्या फोनमध्ये ज्याने तुम्ही ज्या UPI आयडीने तुम्ही पेमेंट केलं असेल त्यावेळी असं नोटिफिकेशन येईल तुम्हाला 50 रुपये पेमेंट करण्याचं तुमच्या फोनमध्ये. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला येईल. तर तुम्ही अशा प्रकारे Transport Commissioner Government of India तुम्ही यावर पेमेंट करून टाकायचे 50 रुपयाचे. तर पेमेंट केल्यानंतर बघा तुम्हाला थोडं एक वेट करायचं आहे. तुमचं पेमेंट एकदा झालं, अशा प्रकारे तुम्ही पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला डन बटनावर क्लिक करायचं किंवा तुम्हाला बॅक येऊन त्या तुम्हाला त्या ब्राउझरवर जायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही गेल्यानंतर एक 10-20 सेकंद वेट करा, ॲटोमॅटिकली तुमचं जे पेमेंट आहे सक्सेसफुल होईल. तर बघा थोडं वेट करा आणि वेट केल्यानंतर बघा तुम्हाला ॲटोमॅटिकली पेमेंट सक्सेसफुलचा अशा प्रकारे मेसेज येईल. हे तुमचं जे पेमेंट झाल्याचे स्लिप येईल आणि किंवा तुम्हाला SMS पण येईल. तर बघा अशा प्रकारे तुमचं पेमेंट जे झालेलं आहे ही तुम्ही स्लिप डाउनलोड पण करू शकता. तर ही स्लिप तुम्ही बघून घ्या. आणि त्यानंतर काय काय तुम्हाला खालचा ऑप्शन बघा 3 नंबरचा, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं. अशा प्रकारे बघा प्रिंट RC particular certificate यावर तुम्हाला क्लिक करायचं. बघा 3 नंबरचा ऑप्शन, यावर क्लिक केल्यानंतर बघा तुमचा RC book येथे डाउनलोड झालेला आहे. तर वर ऑप्शन बघा प्रिंटचा, तुम्ही एकदा प्रिंट करू शकता 50 रुपये भरल्यावर. तर त्यामुळे व्यवस्थित तुम्ही ते प्रिंट करा. वर ऑप्शन दिसतो प्रिंटचा आणि वर तुम्ही हे 3 डॉट क्लिक करून फोनमध्ये सेव्ह ॲज PDF बटनावर तुम्ही क्लिक करा आणि तुम्ही सेव्ह करू शकता. तर अशा प्रकारे तुमच्या गाडीचे किंवा फोर व्हीलरचे तुम्ही जे RC book आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता ऑनलाईन.